माझं नाव प्रद्युम्न अमरनाथ देव. मी वाईतच राहतो. बारावीत आहे आत्ता. वाईत होतो त्यामुळे दिशाचं नाव ऐकलेलं होतं. त्यामुळे दिशामध्ये यायचं हे ठरवलेलं होतं आधी आणि दिशाचे स्कोअर वगैरे चांगले होते आणि मला चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये म्हणजे I C T Mumbai वगैरे अशी कॉलेज आहेत, त्यामधनं केमिकल इंजिनिअरिंग करायचं आहे. दहावीत आता मला म्हणजे माझा अभ्यास खूप कमी व्हायचा शाळेत होतो तेव्हा, असं मन लागायचं नाही अभ्यासात. पण दिशामध्ये आल्यावर फॅकल्टीमुळे जो इंटरेस्ट वाढला माझा अभ्यासात, त्यामुळे माझी इम्प्रूव्हमेंट पण खूप झाली. स्कोर्स पण चांगले वाढायला लागलेत माझे. मी इथं जेव्हा पहिला पहिला आलो तेव्हा बेसिकपासनं त्यांनी सुरू केलं. अगदी मला काही येत नसलं तरी ते समजून सांगायचे आणि त्यामुळं मग मला हळूहळू आधीच्या पण सगळ्या कन्सेप्ट ज्या होत्या म्हणजे आठवी, नववी, दहावीच्या, त्या पण हळूहळू क्लिअर झाल्या आणि आता अकरावी बारावी पण हळूहळू क्लिअर होते. आता दिशामध्ये आत्ता आमचं हँड हँडरायटिंग इम्प्रूव्हमेंटचा एक कोर्स झालेला, म्हणजे तिथं दोन्ही हाताने आम्हाला लिहायला शिक शिकवलेलं, म्हणजे दोन्ही ब्रेन ॲक्टिव्ह करायला. अजून ठरवलं नाही, पण मला रिसर्च क्षेत्रात जायचं आहे, केमिकलमध्ये वगैरे असं. म्हणजे आता आमचे फिजिक्सचे सर I I टीमधनं आलेले आहेत, आमचे केमिस्ट्रीचे सर पण चांगले शिक चांगले आहेत, म्हणजे शिकवायला पण चांगले आहेत आणि असे फ्रेंडली नेचरचे आहेत. पण त्याबरोबर आम्हाला सर एकदम चांगलं शिकवतात पण आणि फक्त सी ई टीमध्ये सी ई टीचंच नाही तर जे ई वगैरे ह्याचे पण कॉन्टेंट कंटेंट आम्हाला देतात. म्हणजे जर कोणाला जे ई द्यायची असेल तर त्याची पण प्रिपरेशन करून घेतली जाते आमच्या तिथं. दिशामध्ये आता जी फॅकल्टी आहे ती खूप चांगल्या दर्जाची फॅकल्टी आहे.